उभी आहे आणि आता माझ्या समोर आहेत राजश्री भागवत ताई, ज्या दरवर्षी आळंदीहून पूर्ण पंढरपूर पर्यंत रांगोळ्यांच्या पायघड्या घालत जातात. माऊलींच्या पालखीच्या समोर त्यांची रांगोळी ही तुम्हाला नेहमी बघायला मिळेल, दरवर्षी बघायला मिळेल. तुम्ही इथे बघू शकता की अतिशय सुंदर अशी रांगोळी त्यांनी साकारलेली आहे. आता जाऊया राजश्री ताईंकडे आणि बोलूयात. राजश्री ताई, अखंड 14 वर्ष तुम्ही ही सेवा करताय, रांगोळी रूपी सेवा करताय, काय सांगा?
ऍक्च्युली गेली 14 वर्ष झाले आळंदी ते पंढरपूर आपण रांगोळीच्या पायघड्यांची सेवा करतोय. मी आणि माझ्या वडिलांनी वारीला सुरुवात केली होती, पण माझं लग्न झाल्यानंतर माझ्या मिस्टरांनी, माझ्या सासरच्या फॅमिलीनी मला याच्यामध्ये सपोर्ट केला आणि त्यानंतर 3 वर्ष झाले माझं बाळ आहे, 5 महिन्याचा होता तेव्हापासून तो वारी करतोय. तो आता 3.5 वर्षाचा आहे, तोही यावर्षी वारीमध्ये, म्हणजे त्यांनीही त्याच्या वयाच्या 5व्या महिन्यापासून त्यांनी वारी करायला सुरुवात केली पंढरपूरपर्यंत. आणि ही कला मी कुठे शिकलेली नाहीये, गॉड गिफ्टेड आहे, त्यामुळे पूर्ण पालखी मार्गावरती आम्ही सेवा करतोय आणि बेसिकली समाज प्रबोधनपर विषय मांडण्याचा प्रयत्न करतोय रांगोळीच्या माध्यमातून. यावर्षी पण माझी पूर्ण फॅमिली सोबत आहे आणि आम्ही जवळजवळ 80 ते 85 पोती रांगोळी आणि 450 किलो कलरचा वापर करतोय. एवढं मटेरियल सोबत घेतलंय, जर अजून मटेरियल लागलं तर आम्ही पुढे तसं अवेलेबल करून घेऊ आणि पुढे काम करू.
प्रत्येक जण आपल्या परीनं या वारीमध्ये काही ना काहीतरी सेवारूपी पुष्प देत असतो. तुम्ही रांगोळीच्या आणि कलेच्या माध्यमातून देताय. आज आकाश मोकळा आहे, आज माऊलींची साथ आहे, पण काल मात्र धोधो पाऊस पडत होता पुण्यामध्ये. काल कसं केलं?
काल जेव्हा मी प्रस्थानच्या वेळी गेलो, प्रस्थान रात्री उशिरा होतं, 4 वाजता आम्ही एक रांगोळी काढली आणि 5:30 5:45च्या टायमिंग ती वाहून गेली. आम्ही प्रस्थानाच्या टायमिंग पर्यंत परत वेट केलं, परत महाद्वारापासून सुरुवात केली रांगोळी काढायला, ते परत गांधीवाड्यापर्यंत आम्ही रांगोळी पूर्ण केली. पाऊस होता तरी पण आम्ही रांगोळी काढली, कारण इथे म्हणजे एक माणसाला इथे काय भेटतं हे माहित नाही, पण माणूस इथे आल्यावरती नाही का त्याचं आयुष्यच बदलून जातं आणि त्या माणसाला म्हणजे तिथलं वेड लागतं. म्हणजे आम्हाला वेड म्हणलं तरी चालेल. <laughs> आम्ही माऊलींसाठी वेडेच आहोत. म्हणजे आम्ही पाऊस बघत नाही किंवा ऊन बघत नाही, काही नाही पाहत. आम्हाला सेवा करायची आहे बस, कशी होणार आहे ती माहित नाही, ते करून घेणार आहेत एवढंच माहिती आहे. इथे यायचं, ऑटोमॅटिकली मार्ग मोकळा होतो.
आणि मला आणखी एक विचारायचं होतं, म्हणजे खरं तर रांगोळी ही अशी गोष्ट आहे की एकदा काढली की ती पुसली जाणार हे माहीत असतं, आणि तरी सुद्धा तुम्ही इतक्या तल्लीनतेनं हे रांगोळी काढण्याचं काम मागच्या बऱ्याच वर्षांपासून करताय आणि त्यानंतर तुम्हाला बरेच पुरस्कारही मिळाले आहेत. एवढंच नाही तर तुम्ही परदेशात जाऊन सुद्धा रांगोळी साकारलेली आहे, तर तो काय अनुभव होता?
ऍक्च्युली आता जेव्हा आम्ही वारीच्या वाटेवरती रांगोळी काढतो तेव्हा असा विषय होतो की बरेच जण म्हणतात ही रांगोळी पुसली जाईल, ही खराब होईल, तुम्ही काढली याचा काय उपयोग. कुणास ठाऊक माऊलींच्या म्हणजे वारकऱ्यांच्या रूपातूनच माऊली रांगोळी तोडून जात असतील. त्यामुळे आम्ही असा विचार नाही करत की रांगोळी काढली ती पुसून जाणार आहे. माऊलींच्या पायंदळी ती रांगोळी गेली हेच आमचं भाग्य आहे. मी माझं भाग्य समजते की मला माऊलींनी ही सेवा करायला योग्य समजलं आणि मला ही कला त्यांनी दिली, त्यांनीच दिली म्हटलं तरी हरकत नाही, कारण मी शिकले नाही कला कुठे. त्यामुळे आम्ही ही सेवा करतोय. आणि अशीच सेवा म्हणजे प्रत्येक वर्षी काही ना काही प्रॉब्लेम क्रिएट होतात आणि त्यातून मार्गही निघत चालतात. असं प्रत्येक वर्षी मला खूप अनुभव येतात आणि मी हे काम करत चालते. असे काम करता करता काही सेवाभावी संस्था आहेत, परत काही पुरस्कार वगैरे आहेत मोठे मोठे, ते म्हणजे त्या संस्थांनी हे काम बघून या कार्याबद्दल दिलेत, यासाठी मी त्यांचीही खूप आभारी आहे. आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळे मला अजून उत्साह मिळतो. आणि हे म्हणजे माझं वर्षाचं, हे जे मी वारीला 15 दिवस जी सेवा करते ना, खरं तर हे माझं एक वर्षाची माझी शिजोरी अख्खी, म्हणजे मला ताकद मिळते, माझी एक ऊर्जा आहे ही. म्हणजे 15 दिवस केलेल्या सेवेची ऊर्जा मला वर्षभरासाठी मिळते. म्हणजे 15 दिवस वारी देते आणि वर्षभर चार्ज होऊन देते.
ताई, तुम्हाला तुमच्या या कामासाठी खरंच खूप शुभेच्छा. अतिशय उल्लेखनीय असं रांगोळी रूपी सेवेचं पुष्प तुम्ही या विठ्ठलाच्या चरणी अर्पण करताय. ताई, काय सांगाल, पंढरपूरमध्ये जाऊन काय मागणं आहे देवापाशी किंवा काय सांगाल?
प्रत्येकाने वारी करावी माझी अशीच इच्छा आहे, कारण तरुण म्हणजे वयस्कर लोकांनीच वारी करावी हा खूप मोठा गोड गैरसमज आहे. तरुणांनी वारी केली पाहिजे, लहानांनी वारी केली पाहिजे, आपली संस्कृती जपली गेली पाहिजे, ही माझी इच्छा आहे. आणि रांगोळी पण हे एक संस्कृतीचंच म्हणजे आपल्या संस्कृतीचंच प्रतीक आहे. ते आम्ही वारीच्या वाटेवरती त्याच्यामध्ये समाज प्रबोधनपर संदेश रांगोळीच्या माध्यमातून यासाठी मांडतोय की लोकांपर्यंत ते पोहोचावेत. आणि पांडुरंगापाशी जाऊन एवढीच इच्छा आहे की माझं बाळ लहान असताना माझी पांडुरंगाने वारी नाही चुकवली, अशी प्रत्येकाची इच्छा पूर्ण करावी, प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स दूर करावेत. आणि पांडुरंगाकडे सांगायला लागत नाही, त्याच्या दारात गेल्यावरती माणूस रिकाम्या हाताने कधी येत नाही. त्यामुळे सगळ्यांनी वारी करावी आणि सगळ्यांनी वारीला यावं अशी माझी इच्छा आहे.
खरं तर खरंच अतिशय उल्लेखनीय असं सेवा राजश्रीताई करतात आणि वारीच्या निमित्तानं त्यांचा जितका उत्साह आहे तिथं इथं बाजूला जमलेल्या लोकांचा सुद्धा तितकाच उत्साह आहे. कॅमेरामन निलेशसह प्रेरणा परब खोत, TOP NEWS MARATHI, Pune.